श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती जय देव देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सोंड वक्र तुंडय त्रिनयना सहस्रामासा वटपा हे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. नव देवी कराळा ब्रह्मांडे माळा श्री कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा.
आज आपल्या पालखीचा पाचवा दिवस आणि सर्व साई भक्तांचे बाबांचे दर्शन झालेले आहेत.
हो.
कसं काय वाटलं मग तुम्हाला?
एकदम एकदम असं छान छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही आमच्या निवासस्थानाकडे म्हणजे घराकडे प्रस्थान करणार आहे.
परतीचा प्रवास सुरू झाला आहे तुमचा.
बाबांनी काय कोणत्याच गोष्टीची कमी पडून दिली नाही आम्हाला.
हा, बाबांनी काय आम्हाला कोणत्याच प्रकारची उणीव भासून दिली नाही.
आणि इथून जाऊशीच वाटत नाही आता, पण कसे आता पप्पांच्या पाठीमागं असल्यामुळं
असा.
बरोबर आहे.
जाणं भागत.
भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे? सायकल स्वार.
सकाळी <laughs> सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली छानपैकी आणि बाबांच्या दर्शनाला गेलो. गेल्यानंतर तिथं बाबांचं छानपैकी दर्शन झालं. आमच्याकडं आमच्या पालखीच्या पादुका असल्या कारणाने त्या आमच्याकडं होत्या. मग त्या पादुका घेऊन आम्ही डायरेक्ट समाधीस्थळी गेलो. तिथं आम्हाला 2 मिनटं त्यांनी बऱ्यापैकी आम्ही तिथं थांबलो. मस्त छानपैकी दर्शन झालं आमचं. अतिशय 8, 9, 10 वर्ष झाले आम्ही येतोय, पण आजचं दर्शन आमचं खूप छान झालं. एक नंबर समाधान वाटलं आल्यानंतर. आता आता परतीचा प्रवास आहे आमचा, परतीचा प्रवास आहे. आता जेवण वगैरे झालं आहे आमचं आणि आम्ही घराकडे जाणार आहे आता.
बघा, बाबांचा आशीर्वाद आहे तुमच्यावर. 550 ते 600 लोक पालखीला आणि हे भाग्यवंत की यांच्याकडं बाबांच्या पादुका आणि यांचं दर्शन व्यवस्थित झालंय आणि यांना तिथे 2 मिनटं थांबायचा योग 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 म्हणतात त्याला.
वेळ मिळाला. योग आला आम्हाला, योग आला.
बाबांचा
त्याबद्दल म्हणजे बाबांचा आशीर्वादच म्हणायला लागेल.
ओम साईराम.
ओम.